अ, मित्रांनो, सगळ्यांना आतुरता होती दोन मेची अ, कातर कोरेगावचं हिंदकेसरी मैदान आणि या मैदानात आत्ताच सेमीचे फेरे पळाले आणि टॉपच्या अशा जोड्या पळाल्या सगळ्या आणि फायनलसाठी पात्र असा नंदी कारुंडेकरांचा चिक्या आज अ, परत एकदा मोठं मैदान असलं की कायमच गुलाला जातो आणि आज परत एकदा हिंदकेसरी मैदानात फायनलसाठी पात्र झालाय. अ, बघू आपण. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
अक्षय मस्कर.
अ, काय सांगताल आज चिकन कोण पळालं?
घोटकरांचा सर्जा.
अ, सगळ्यांना अनपेक्षित धक्का दिला, कारण का सगळ्यांना वाटत होतं की अ, घोटचा सर्जा कुठं पळेल कुठं पळेल, पण अचानक मैदानावर आपला चिक्या आणि सर्जा दिसला.
हम्म.
कसं काय नियोजन झालं होतं?
हा, नियोजन चार पाच दिवस अगोदरच झालं होतं, पण ते काही सांगितलं नव्हतं कोणाला.
हम्म. हा,
आम्ही आपलं गुपित ठेवलं होतं. सगळ्यांना वाटलं की बकासूर बरं असेल, हे असेल, ते असेल, पण आम्ही आपले एकदम धप्पा दिला मग सगळ्यांना.
बकासूर पळणार. हा,
ती की ती गाडी किंवा ही गाडी पळणार होती असं
सगळ्यांना
हा
होतं.
पण अ, सगळ्यांना अपेक्षित नव्हतं की चिक्या आणि
हा, शेवटपर्यंत कळून दिलं नव्हतं आम्ही कोणाला.
आणि ते अ, दिसलं सगळ्यांना. अ, काय सांगताल आज अ, कितव्या सेमीत पळाली गाडी?
सात नंबर सेमी, पाच नंबर तास.
सात नंबर सेमी, तास क्रमांक पाच. अ, सुंदर गाडी पळाली. गाडीवर अ, कोण आपले ड्रायव्हर होते का?
ड्रायव्हर आटील ड्रायव्हर
हा, आपल्या घरचे.
आटील ड्रायव्हर.
एकंदरीत गाडी पहिल्यांदाच पाहिली असेल, बरोबर आहे का?
नाही ना, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा पहिल्यांदा कुठं पाहिलेलं गाडी?
अं, म्हसवडला
म्हैसवडला. तिथं काय झालं होतं?
केलं, दोन नंबर केलं, दोन तीन नंबर.
तिथं दोन नंबर केला. आज या गाडीला सगळ्यात जास्त स्पीड लागलं, बरोबर आहे का?
हम्म, गती चांगली लागली.
काय वाटतंय चिक्याची आणि नाही का आपल्या सर स्पीड कसं जुळतंय, मॅच होतंय?
नाही, चांगली गाडी पळते, खालून निघते गाडी, पुढं जास्त अंतर असेल तर वाढते जास्त पुढं.
दोघांचं तालमेल.
गाडी नर्मादी करून पळते.
हम्म, गाडी चांगली पळते.
अ, काय आज अ, परत एकदा आपले आटील ड्रायव्हरच बसले.
हो, ड्रायव्हरच.
अ, काय काय म्हणले, कसे कसे स्पीड होते त्यांना?
गाडी चांगली पळाली, काय विषय नाही, जास्त हाणायची गरज नाही लागली.
गाडी चांगली पळते, जास्त आणायची गरज नाही. पण अ, गटाला पण सुट्टा निकाल घेतला एकदम, अ, नाही का, दोन
हो
हा
तीन टांग्याने घेतला आणि सेमीला पण अ, सगळ्यांच्या पुढे आले.
हो,
ह्याच्या याचं स्पीड कसं खालून वर टॉपलाच लागते का?
हो, टॉपला.
खालूनच टॉपलाच आहे डायरेक्ट, कोण पुढं मागं काय विषय.
टॉपलाच आहे. आता चिक्या मागच्या मैदानात पळाला, अ, मागच्या मैदान झालं एक
मुळी कळसला.
कळसला पळाला.
कळसला पळाला, तिथं किती नंबरचा मानकरी होता?
हा, एक नंबर पाखऱ्यान दोन्ही ते दोघं
एक नंबर. आता ह्या मागच्या एप्रिल महिन्यात पाच एक नंबर झालेत.
पाच एक नंबर आले कंटिन्यू गुलाला ते.
हो,
आणि
एकच नंबर
एक नंबर.
एक नंबर आता एक माग मैदान झालं मुळशीला,
मुळशीला.
तिथं पण एक नंबर झाला.
अ, बकासूर आणि अ, चिक्या पळाला.
चिक्या पळाली. हो,
अ, काय सांगताल, तो आजारपणातून उठला आणि लगेच अ, चिक्याचा पायरा झाला. अ, कशी काय गाडी पळाली तिथं पण?
नाही, चांगलीच गाडी पळाली. तो काय पळणारच बैल आहे, बकासूर म्हणजे पळणारच बैल आहे. त्यांना फोन केला, बैल घेऊन गेलो तिथे.
आदल्या दिवशी पायरा झाला ती.
काय सांगताल, अ, मोठं मैदान असलं की चिक्या कायम अ, मोठ्या मैदानात तयारच असतो.
हो, तयारच असतो.
आज पण मोठंच मैदान होतं.
इथनं पुढं जर मोठी मैदान असेल ना तरी तयारच.
हा, आणि पैरे पण आपल्याला मोठमोठेच बघायला भेटतात, कारण का घोटचा सर्जा बिनजोडलाच पळत होता आणि त्यानंतर डायरेक्ट आज तीन फेऱ्यात आला आणि तीन फेऱ्यात डायरेक्ट आपल्या चिक्याच्या गाळ्यात पडला.
हा हा,
अ, काय सांगताल आपल्या घोटच्या सर्जाविषयी?
काय ते काय चांगलंच बैल आहे ते, त्याचा काय विषय नाही, टॉपमध्येच आहे ती पण.
हम्म.
आणि पायरा काय मागच्या दोन तीन दिवसापूर्वी झालता, मग काय गाडी एक नंबर पळाली, ड्रायव्हर पण ड्रायव्हरला पण हाणायची एवढी काय गरज नाही पडली.
हम्म. हम्म.
हम्म. एक नंबर गाडी पडली आणि एक नंबर आज तीच गाडी कळेल असं असं वाटतं.
अं, याच्या अगोदर हा नक्कीच, कारण कारण का स्पीड पण गाडीला तेवढंच लागलंय, सगळ्यात जास्त स्पीड लागले आणि सगळ्यात जास्त चर्चा पण मैदानावीच आहे की अं, गोट सरांची चिक्याला गाडीचं टॉप स्पीड लागलं.
सगळ्यात जास्त स्पीड त्या त्याच गाडीला आहे. तीच आहे. हम्म.
अं, काय आज अपेक्षा काय राहते?
अपेक्षा काय?
अपेक्षा आहे काय, सगळीच पळणार नंदी आहेत,
हा हा
हा
त्यामुळे असं.
कोणी जिंकलं तर आपलेच आहेत सगळे.
हा
हम्म. आता काय येत ना पुढे सगळ्याला गुलालच आहे आता काय.
इथून पुढे गुलालच आहे आणि चिक्या तर कायम गुलालातच आहे.
फायनल. हम्म.
परत एकदा आज अं, एक नंबरचा मानकरी होईल अं, हीच शुभेच्छा देतो आणि थोडा तुम्हाला तुमचा वेळ दिला याबद्दल धन्यवाद.